કરોડો આપના ભીડો ચાલીસ માફી ના સજાર પગાર प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी आणि दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये मानधन या मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसांपासून मोझरी येथे अन्नत्यागुपोषण सुरू केले आहे या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी शिर्डी शहरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अनोखे शोलेस्टाईल आंदोलन केले शिर्डी नगरपंचायत जवळील पाण्याच्या टाकीवर चढून पक्षाचे तालुका अध्यक्ष अमोल बाणाईत युवक तालुका अध्यक्ष विजय काकडे शिर्डी शहर अध्यक्ष विकी मिसाळ आणि अन्य कार्यकर्त्यांनी हे निदर्शन केले यावेळी त्यांनी सरकारला बच्चू कडू यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घेण्याचा इशारा दिला बाणाईत यांनी सांगितले की जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यभरात यापेक्षाही तीव्र आंदोलने उभारली जातील गेल्या पाच दिवसापासून आमचे नेते प्रहार जन शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष दिव्यांग अपंग यांचे दैवत मान्य श्री बच्चूभाऊ कडू गेल्या पाच दिवसापासून अमरावती या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मिळाला पाहिजे हे मुद्दे घेऊन सान्मान्य बच्चू कडू गेल्या पाच दिवसापासून उपोषण करत शासन दरबारी यांची कुठंही या ठिकाणी दखल घेतली जात नाही आहे त्यांना चालू आहे आणि अन्न त्याग आंदोलन ते करतात त्या ठिकाणी करता संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक आमदार आणि अनेक पक्षातील खासदार अनेक लोकांचा बच्चू कुडू साहेबांना पाठिंबा आहे आणि ही मागणी रास्त आहे का ज्या पद्धतीने मागच्या टायमाला या सरकारने जनतेला फसवून जनतेला सांगून का आम्ही शेतकऱ्याची कागद कोरा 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 करणार आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करणार ज्या शासनाने या सरकारने मागील काळामध्ये शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे आणि त्यांचं मत खोटे बोलून या सरकारने घेतलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने दडपशाही पद्धतीने हे सरकार स्थापन केलेलं आहे या ठिकाणी आमची हीच मागणी आहे का लवकरात लवकर सरकारने या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व त्यांच्या जीवादास काही कमी जास्त जर झालं तर या महाराष्ट्रामध्ये गेल्या तेरा तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात अनोख्या आणि मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन उभारण्यात येणार आहे जी दखल, जी ना ना जी ही दखल माझी मुख्यमंत्र्यांना देखील विनंती आहे का आपण शेतकऱ्यांना फसवलेला आहे शेतकऱ्यांची मुलं आहोत आम्ही आणि शेतकरी एकदा फसलेला आहे तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केलेला नाहीये शेतकऱ्याची फसवणूक करू नका आणि आमच्या दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये महिन्याची पेन्शन या ठिकाणी चालू करा आज काय केलं तुम्ही आज आम्ही शोले आंदोलन केलेलं आहे हे झोपलेलं सरकार आहे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे या सरकारला या आंदोलनाच्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याशी काही घेणं देणं नाहीये हे सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही शिर्डी नगर पंचायतच्या पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन आम्ही लोकशाही प्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे आणि शांततेच्या मार्गात आंदोलन केलेलं आहे मी सरकारला या ठिकाणी इशारा देतो लवकरात लवकर आपणही शब्द दिलेल्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी शे संदर्भात लवकरात लवकर जर निर्णय जर घेतला नाही तर यापेक्षाही देखील मोठ्या स्वरूपामध्ये आणि अनेक स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल आणि या सरकारला मी एकाच इशारा देतोय का सगळं करा शेतकऱ्याचा नाद करू नका एकदा शेतकरी जर तापला तर तुम्हाला सळू का पळू केल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही शिर्डी पाण्याच्या टाकीवर चढून शिर्डी येथे पाण्याच्या टाकीवर चढून येते शोले स्टाईल आंदोलन केलं दिव्यांगांना घेऊन व शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन केलं जर का येत्या दोन तीन दिवसात सरकारनी कर्जमाफी किंवा बच्चे भाऊंना भेट नाही दिली मुख्यमंत्र्यांनी नंतर आम्ही शेत प्रत्येक मंत्र्यांच्या गाडीसमोर उड्या मारो आंदोलन करू किंवा त्यांच्या गाडी खाली जीव देऊ इशारा देत आहे लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा बच्चू भाऊच्या धक्का लागला तर इथल्या पालकमंत्री असेल किंवा जिल्ह्यातले कोणते पालकमंत्री मंत्री असेल आमदार असेल त्यांच्या गाडी खाली जीव देण्याची तयारी आमची आहे निवे प्रांतांना निवेदन दिलेले आहे किनी लवकरात लवकर सरकार मार्फत पोहोचावे आणि सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा